करण्यात आलं त्याबद्दल सर्वप्रथम भुजंग पाटील सर, ताई यांच्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. या वसतिगृहाला खूप चांगल्या चांगले विद्यार्थी इथून घडावेत अशी शुभेच्छा देतो. आदरणीय एक नांदेड शहरातलं खूप मोठं व्यक्तिमत्व असणारे आदरणीय डॉक्टर जोशी सर हे आज आपल्या इथे आहे. तुम्हाला खरंच मुलांना तुम्हाला डॉक्टर व्हायचं स्वप्न आहे तुमचं, तुम्ही नक्की त्यांचा वेळ घेऊन एकदा अशा ऋषितुल्य व्यक्तिमत्वांना मुलांच्या भेटी घालून दिल्या पाहिजेत आणि बोलता आलं पाहिजे त्यांच्याशी. पाटील सर गेल्या पंधरा वीस वर्षापासून संपर्कात आहेत आणि त्यांचं काही ना काही ऐकायला मिळतं, चांगली कामं ऐकायला मिळतात. दोन हजार चौदाला ते शांतिवनच्या शिबिरात आले होते, तिथून काही त्यांनी कामं सुरू केली, ते अविरतपणे चालू आहेत. सातत्य मला खूप आवडलं त्या दोघांच्याही कामातलं. मला येथील मुलींना सांगायचं, कारण वेळ थोडासा कमी आहे आणि पुढचा कार्यक्रम आहे आपल्या कुसुम सभागृहामध्ये, ते जायचं आहे. पण मला एक सांगायचं आहे तुम्हाला की तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुम्हाला छान अशा आई आईवडिलांनी मुलींना, विशेषतः मुलींना शिक्ष शिकवावं असं स्वप्न पाहिलं, त्यांनी तुम्हाला शिकण्याची संधी उपलब्ध करून दिली. महाराष्ट्रात ज्या चालू आहेत प्रथा, बालविवाहासारख्या प्रथा, त्याची शिकार तुम्हाला होऊ दिलं नाही आणि त्यांनी स्वतःचे पैसे खर्च करून तुम्हाला इथे पाठवलं. हे सगळ्यात मोठं भाग्य आहे तुमचं. इथे आल्याच्या नंतर इतके छान वसतिगृह मिळतंय तुम्हाला, भुजंग सारखी, ताईसारखी सामाजिक कार्यकर्त्यांच्या संस्कारात तुम्ही वाढतायत. म्हणजे प्रगती करण्याच्या दृष्टिकोनातून जे जे पाहिजे असतं, जे जे हवं असतं, जे जे वातावरण पाहिजे असतं, ते सगळं तुम्हाला मिळतंय. आणि यासाठी तुम्ही भाग्यवान आहात की सगळ्या सुविधा उपलब्ध असल्यामुळे तुमचं आता एक काम आहे की प्रगती करणे, अभ्यास करणे. आता दुर्दैवाने मी जास्त तरुणांच्या संपर्कात असतो, पण तिथे एक गोष्ट मला लक्षात जाणवते की मोबाईलचा इतका वापर होतो, तर स्क्रीन टाइम जर त्यांचा पाहिला तर तो पंधरा पंधरा वीस वीस घंटे कधी कधी दिसतो. तर इतका वापर जो आहे तो वापर आपण टाळला पाहिजे. चांगलं काय वाईट काय हे आपण शोधलं पाहिजे. या वयात आपण शिक्षणाकडेच लक्ष दिलं पाहिजे. आताच आम्ही चर्चा करत होतो गेस्ट हाऊसला बसल्याच्या नंतर की हे जर दोन तीन वर्ष हे प्राईम टाईम आहे तुमच्या आयुष्यातला खूप चांगला, आणि तितकाच कठीण पण या आयुष्यामध्ये तुम्हाला, या वयामध्ये तुम्हाला कष्ट करावे लागतील. परंतु या दोन वर्षात जे तुम्ही कष्ट केले ती जी कष्ट आहेत ती तुम्हाला आयुष्यभर पुढे सपोर्ट करणारे आहेत. त्याच्यामुळे तुम्ही इतर गोष्टीच्या नादी न लागता फक्त अभ्यासात आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि सध्या सोशल मीडियापासून फार लांब राहा, फक्त अभ्यास एक अभ्यास हे करा. मी पुन्हा म्हणतोय, तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण मी चोवीस तास मुलांमध्येच आहे. आमचं काम थोडं वेगळं आहे. मी पण मुलात राहतो, मुलं सांभाळतो. ती मुलं म्हणजे कोणाच्या आईचा खून झालाय ते माझ्याकडे आलेत, कोणाच्या आईनं त्याच्या मुलाला कचरा कुंडीत टाकून दिलंय ते माझ्याकडे आलेत. आमची मुलं म्हणजे कोणाच्या आईनं त्याला संस्थेसमोर असणाऱ्या पाळण्यामध्ये रात्रीच्या काळोखात आणून सोडलंय, कुणाची आई अंधारात आली, आमच्या हातात बाळ दिलं आणि अंधारातच गुडूप झाली, कुणाची आई पहाटेच्या प्रहरी मंदिरात जाते आणि त्या बाळाला सोडून देऊन गायब होते, कुणाची आई हैदराबादची असते ती परळीचं तिकीट काढून रेल्वेने येते, रेल्वे स्टेशनवर बाळ सोडून जाते आणि पुन्हा हैदराबादला निघून जाते. म्हणजे ज्यांना आई वडील कोण आहेत हेच माहीत नाही अशा मुलांचं पालनपोषण संगोपन करण्याचं आम्ही जेव्हा काम सुरू केलं आणि आता सत्तावीस वर्षाच्या या कालावधीमध्ये जे अनुभवायला मिळालं त्या अनुभवातून मी तुम्हाला सांगतो की तशा परिस्थितीतून येऊन सुद्धा ऊसतोड कामगारांच्या, कुमारी मातांच्या, त्यानंतर तमाशा कलावंतांच्या, आईवडील नसलेल्या या लेकरांनी शंभरापेक्षा जास्त मुलं माझ्या शांतिवनमधून डॉक्टर झालीत. त्यातले चाळीस एम बी बी एस आहेत, बाकी B A M S, B H M S ही गोष्ट वेगळी, इंजिनियर्स वेगळे, I T क्षेत्रामध्ये गेलेले वेगळे. म्हणजे ज्यांना काही मिळत नाही ती मुलं जर ही प्रगती करत असतील, ज्यांना स्वतःचं नाव माहीत नाही, स्वतःची आई कोण माहीत नाही, वडील कोण माहीत नाही, जे संस्थेत आले, संस्थेने त्यांचा सांभाळ केला, मीच या हजारो मुलांचा माय बाप आम्ही दोघे झालो, ही मुलं जर ही प्रगती करत असतील तर तुम्हाला काही अडचण आहे का? सांगा मला, आहे का अडचण? तुम्ही प्रगती केली पाहिजे. भविष्यात मला असं ऐकायला मिळालं पाहिजे की ज्या वसतिगृहामध्ये मी उद्घाटनासाठी गेलो होतो त्या वसतिगृहातली एक मुलगी आज राज्याची संचालक झाली, किंवा त्या वसतिगृहातली एक मुलगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये तिने खूप मोठं नाव कमवलं आहे, इथे बसलेल्या डॉक्टर जोशी सरांसारखं नाव कमवलं आहे, किंवा नीतू मांडकेसारखं नाव कमवलं आहे, डॉक्टर तात्याराव लाणेसारखं नाव कमवलं आहे. की असं ऐकायला मिळालं की तेव्हा तो जो आनंद असतो तो आनंद तुमच्या आईवडिलांना तर जरूर असतो, परंतु तुमच्यासाठी थोडं ज्यांनी ज्यांनी काहीतरी केलं असेल त्यांचा सुद्धा आनंद तुमच्या आईवडिलांइतकाच असतो. त्यामुळे मला तुम्हाला एक कळकळीनं सांगावंसं वाटतं, भविष्यामध्ये जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही शांतिवनला या.
बीडमध्ये, बीडपासून सत्तावीस किलोमीटर अंतरावर आर्वी नावाचं आमचं एक छोटंसं गाव आहे आणि ह्या गावामध्ये आमचा हा शांतिवन परिवार आहे. तिथे एक दिवसाचं बाळ, त्या बाळापासून अठरा वर्ष वयापर्यंत लेकरं कसे राहतात, शाळा कशी शिकतात, अभ्यास कसं करतात, मोबाईल शिवाय कसे राहतात, टी व्ही नाही, मोबाईल नाही, बाकी सगळ्या सुविधा आहेत, याशिवाय ती कशी राहतात, कशी प्रगती करतात, अभ्यास कसा करतात हे बघा. त्यांचे भाऊ बहीण होण्याचा प्रयत्न करा. असं आव्हान तुम्हाला करतो, तुम्हाला निमंत्रित करतो शांतिवन भेटीसाठी आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि सर्व उपदेश आणि संदेश घेतील ही आशा व्यक्त करतो. आणि सर्व उपस्थित आहात म्हणून एक मुलांना मेसेज द्या, आपण इथेच आपण थांबणार आहोत, आपला संदेश देतो.
एवढ्या ऋषितुल्य माणसांचं आपण मार्गदर्शन ऐकल्यानंतर मी काय बोलणार, परंतु मी एक शिक्षकाचा मुलगा आहे. मला माझ्या वडिलांनी एक गोष्ट आम्हाला लहानपणी सुविचार सांगितलेला आहे. त्यांनी असं सांगितलं की शिक्षक हा विद्यार्थी परायण असावा, विद्यार्थी हा शिक्षण परायण असावा, म्हणजे एकनिष्ठ असावे, दोघेही ज्ञानपरायण असावे. शिक्षक आणि विद्यार्थी यांनी दोघांनी ज्ञानाची कास धरली पाहिजे आणि ज्ञान हे सेवापरायण असावे. जर तुमचं ज्ञान सेवेमध्ये रूपांतरित नाही झालं तर त्या ज्ञानाची केवळ ते ज्ञान कोरडं राहतं. तुमच्या ज्ञानाचा उपयोग समाजाच्या उद्धारासाठी, समाजाला एक इंच वर करण्यासाठी आपण केला पाहिजे. त्या दृष्टीने आपल्या आयुष्याची आपण रचना केली पाहिजे. म्हणून आता यांनी सांगितलेलं आहे सरांनी आता की कधीतरी तुम्ही बीड जिल्ह्यात जर का गेलात तर तुम्ही आर्वीला अवश्य जा. मी म्हणेल तुम्ही आर्वीला अवश्य जा, ती तुमची सहल आहे, ते तुमचं तीर्थक्षेत्र आहे. आलं का लक्षात? त्यामुळे अशा प्रकारचे काम करणारे दीपस्तंभासारखे माणसं समाजामध्ये असतात, म्हणून तो समाज वाटेवर चालतो. नाहीतर या बरबटलेल्या स्वार्थी स्वार्थलोलूप अशा दुनियेमध्ये गरिबांची, ज्यांना कुणीच नाही अशांची कोण अनाथांची काळजी घेणार? तर हे आपल्यामध्ये असलेले दीपस्तंभ आहेत, ते आपल्याला सतत मार्गदर्शन करत राहतील. आपण केव्हा तरी त्यांना परत इथे बोलवा, त्यांचं मनोगत, त्यांचे अनुभव, एखाद्या जमलं तर त्यांच्याबरोबर त्या आश्रमात राहिलेला, तुमच्या ह्याच्यात राहिलेला प्रकल्पात एखाद्या विद्यार्थ्याला त्याचं मनोगत. शेवटी जिवंत, ह्या जिवंत प्रेरणा आहेत, ह्या पुस्तकात वाचून नाही कळत. तर त्या दृष्टीने देखील आपल्या जीवनाची रचना, आम्ही तुम्हाला याच्यासाठी बोलतो की तुमच्या वयात आम्ही पण असे झोकून दिले होते काही गोष्टींना की नाही समाज बदलला पाहिजे, समाजात या चांगल्या गोष्टी रुजल्या पाहिजे. त्याचं फळ आज आम्हाला आमच्या स्वतःच्या सात्विक आनंदामध्ये मिळतं. त्यामुळे आपण देखील आपला अभ्यास करत असताना, आपला स्वतःचा विकास करत असताना कुठेतरी समाजाच्या अंतिम माणसाचा आपल्यावर ऋण आहे, ही भावना आपण ठेवली पाहिजे. आणि मला असं वाटतं तेवढंच आपण आज इथे संदेश घ्यावा. तुम्ही खूप खूप हुशार विद्यार्थिनी आहात, तुम्ही नक्की जीवनामध्ये पुढे जाणार आहात. ती जात असताना त्या शिदोरीमध्ये गरिबांसाठीची चतकोर भाकरी तुमच्या असावी असं मला वाटतं. Thank you very much बोलवण्याबद्दल.